रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज आमचे मित्र माजी आमदार राजन साळवी यांनी दोन दिवसापूर्वी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला आणि ते पत्र आज सोशल मीडियावर व्हायरल झालेलं आहे आणि आता चर्चा सुरू आहे की राजन साळवी हे शिवसेना शिंदे गटामध्ये जातील अशा प्रकारची चर्चा सुरू आहे काही दिवसापूर्वी राजन साळवी हे नाराज होते निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर थोडंसं वेगवेगळं त्यांच्याबद्दलचं ऐकायला येत होतं म्हणून आम्ही एकत्र बसलो त्यांनी आणि आम्ही चर्चा केली त्यानंतर त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे चर्चा करावी म्हणून आपण पुढाकार घेतला उद्धव साहेबांनी त्यांच्याकडे अत्यंत मनमोकळेपणे चर्चा केली त्यांचं ज्या कोणा पक्षातल्या पदाधिकाऱ्यांच्यावर नाराजी होती त्याचंसुद्धा समाधान करण्याचा प्रयत्न उद्धव साहेबांनी केला आणि नंतरच्या काळामध्ये मला असं वाटलं होतं की आता राजन साळवी शांत झाले आणि आहेत त्या ठिकाणी थांबतील दोनच दिवसापूर्वी मी त्यांच्याकडे बोललो त्याच्या अगोदर चार सहा दिवसापूर्वी पुन्हा ते मला भेटून गेले आणि त्या सगळ्या गाठीभेटीमध्ये आणि चर्चेमध्ये मला असं वाटत होतं की त्यांच्या मनातली निराशा त्यांच्या मनातला राग आणि त्यांच्या मनामध्ये आता सर्व संपलं अशा प्रकारची जी भावना निर्माण झालेली आहे ती आता संपलेली आहे आणि ते पुन्हा आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करतील असं मला वाटलं होतं परंतु आता राजीनामा राजीनामापत्र बाहेर आले उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कुणी खोडा घातला त्यांचा प्रवेश कुणी थांबवला का थांबवला कशाकरता थांबवला याची काही मला कल्पना नाही परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणारे अजून केला नाही त्यामुळं इथं सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं आणि म्हणून राजन साळवीना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हानवादा विनंती करतो आहात तिथे थांबा शेवटी तुम्ही आम्ही एक कुटुंबातले सदस्य म्हणून एकत्रितपणे हातात हात घालून आज लढाईला उतरलो पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या शिवसेनेला हाक घातला तर बाळासाहेबांची पुण्याई आजही संपलेली नाही आजही पुण्याई ती शाबूत आहे परंतु ती पुण्याई बाळासाहेबांच्या शब्दामध्ये ती पुण्याई बाळासाहेबांच्याच हिमतीमध्ये आणि तशी ईर्षेमध्ये नव तरुणांच्या समोर आपल्याला ठेवावी लागेल आणि तुम्ही आम्ही बाळासाहेबांच्याबरोबर काम केलेलं आहे आपण ती पुण्याई बाळासाहेबांचीच पुण्याई नव पिढीसह नव्या पिढीसमोर मांडू आणि पुन्हा पक्ष उभा करू असं मला वाटतं असं आहे की काही कालावधी करता काही मर्यादित जातात त्यांना जाऊ द्या असं म्हणणं ठीक आहे पण सर्रास सगळे जात असतील तर शेवटी लोकशाहीमध्ये लोकांची गरज आहे लोकांशिवाय लोकांच्या ताकदीशिवाय लोकशाहीमध्ये बळकट होता येत नाही मजबूत होता येत नाही आणि म्हणून जातील त्यांना जाऊ द्या म्हणण्यापेक्षा त्यांना आता आपल्याला ही सांगण्याची वेळ आलेली आहे अरे कुठे चाललात तुमचे तर परतीचे दोर कापलेलेच आहे ज्या पद्धतीनं विजापूरच्या किल्ल्यामध्ये एक मोठा खंदक खणलेला होता इकडून जर घोडा तिकडून प उडवायचा असेल किंवा पलीकडे जर पोचवायचा असेल तर ते खंदकातच विरोधकांचं सैन्य पडून मरत होतं तशा पद्धतीनं कुठंही गेलात तरी आता खंदकच आहेत त्या खंदकात पडून मरण्यापेक्षा इथंच थांबा इथेच लढा आपण लढू आणि पुन्हा एकदा बाळासाहेबांची पुण्याई उभी करू अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास निर्माण करण्याची गरज आहे ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरी धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजी मालुसरी धावून आले आणि मावळ्यांना सांगायला लागले पळता कुठे पळतीचे दोरच त्यांनी कापून टाकले एक तर लढा नाही तर मरा आणि मावळे लढले आणि घातातून गेलेला किल्ला त्यांनी पुन्हा मिळवला यश पुन्हा मिळवलं विजय पुन्हा मिळवला मला असं वाटतं की जातात त्यांना जाऊ दे म्हणण्यापेक्षा त्यांना लढण्याकरता उद्योग करणं ही आता काळाची गरज आहे